अ, नमस्कार मित्रांनो, माझं नाव Tushar Petkar and welcome back to my YouTube channel Travel Boy Tushar. तर अ, आज आहे Gurupornima आणि माझ्याकडून, माझ्या सगळ्या परिवाराकडून सगळ्यांना गुरुपौर्णिमाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज Gurupornima आहे आणि अ, दरवर्षीप्रमाणे यंग उमरखाडी Govinda पथक म्हणजे आमचं Govinda पथक आहे जे सरावाला सुरुवात करतं. तर आज गुरुपौर्णिमाच्या शुभमुहूर्तावरती अ, सरावाला सुरुवात होत होते. तर बेसिकली मुंबईच्या प्रत्येक मंडळांनी म्हणजे ऑलमोस्ट दोनशे ते सगळ्या मंडळांनी यांना सराव चालू केलेला आहे. पण यंग उमरखाडी दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण परफेक्ट गुरुपौर्णिमेच्या शुभमुहूर्तावरतीच अ, सराव चालू करतात. तर चला मित्रांनो, बघूया आपला आज सरावाचा पहिला दिवस यंग उमरखाडी Govinda पथकाचा. संपूर्ण तयारी झालेली आहे. आपलं यंग उमरखाडी Govinda पथक, आपली कर्मभूमी आणि हंडी पण बांधून झालेली आहे. सेटअप पण लागला आहे. हळूहळू मंडळी सगळे येत आहेत. जितूदा कुठे आहे? जितूदा बोलला आम्ही त्याला घेऊन येतोय. हे गेल्या वर्षीचे आठ आपले लालबागला लावलेले. मजा येते ना ब्लॉग बनवायला.
तर आताच आपल्या मैदानाची म्हणजे आपली जी कर्मभूमी आहे यंग उमरखाडी Govinda पथकाची अ, मैदानाची त्याची पूजा होत आहे. मुंबादेवी विभाग संघटक अ, रुपेश पाटील.
कॉर्नरला ठेव, कॉर्नरला. राहुल फोटो चांगले एक हा एक ठेव इथे, इथे ठेव ना, इथे ठेव पनीर, इथे ठेव. हा, आणि मग नंतर लाव. पनीर पनीर इथे ठेव ना.
देव महाराजा या ठिकाणी यंग उमरखाडी Govinda पथकाच्या वतीनं सालाबादप्रमाणे आपले पूजन केलेले आहे. या येणाऱ्या Govinda उत्सवामध्ये सर्व बालकांचं आपण पूर्णपणे रक्षण करा अशी तुमच्या चरणी प्रार्थना या ठिकाणी आम्ही करत आहोत. आणि या Govinda पथकात एकमेकांच्या बद्दल सहानुभूती, आपुलकी, आदरभाव, प्रेमभाव सदैव आम्हा सर्व बालकांच्या मनामध्ये राहू दे ही तुमच्या चरणी प्रार्थना. बोला Govinda ओम बापदेव महाराज की, गोपाल कृष्ण महाराज की, गणपती बाप्पा, उमरखाडीच्या राजाचा.
ओम बापदेव महाराज की, उमरखाडीच्या राजाचा. बोल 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 बजरंग बली की, जागेवाले महाराज की, शनेश्वर महाराज की जय. श्रीराम. आहेत आपले यंग उमरखाडीचे सभासद आहेत आणि यंदा सुद्धा त्यांनी आपल्याला यंदा सुद्धा त्यांनी आपल्याला प्रॉमिस केलेलं आहे की मी पाचशे किट देणार आहोत आणि कार्यक्रम सुद्धा करणार आहोत. रुपेश हसतायत, त्यांनी यश सुद्धा केलं. धन्यवाद रुपेश, खूप खूप आभार. त्यांना शॉल आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करतील. आणि आम्हाला आता माहिती आलेली आहे की जितेंद्र भोईर बेसमध्ये राहणार आहेत यावर्षी. महेंद्र पटेल म्हटलं यंदा आठ मध्ये जितेंद्र भोईर आपल्या विभागाचे तरुण तरफदार असे शिवसेना शाखा प्रमुख जितेंद्र भोईर यांचा सन्मान करताना उदय मिश्रा.
माझ्या सर्व लाडक्या बाळगोपाळांनो,
कठीण परिस्थितीत कमीत कमी बालगोपाळांना घेऊन जास्तीत जास्त उंच थर लावणारा जर कुठला पथक असेल तर तो म्हणजे यंग उमरखाडी Govinda. आजही नऊ थर लावणारे आणि दहा थराचे स्वप्न पाहणारे Govinda पथक जेव्हा बघतात की यंग उमरखाडी Govinda पथक आला आहे, तर त्यांचे देखील पाय थोडे तरी कुठेतरी थरथरायला लागतात. यातूनच आपण किती यश कमवलं आहे आणि ते सर्व आपण आपल्या इथल्या स्थानिक मुलांना घेऊन जी आपली मित्रमंडळी म्हणजे जे ठाण्यावरना, आता विचार करण्याची गोष्ट आहे, ठाणा, वाशी, काळवा, पूर्वी फक्त काळबादेवी वगैरे असे जवळचे यायचे, ते ठाण्यावरना वगैरे रोज, त्यासाठी एक वेगळ्या प्रकारचा थोडासा शब्द वाईट वापरतोय, आतमध्ये किडा असला पाहिजे, तो आपल्या पोरांमध्ये सर्वांमध्ये किडा आहे आणि त्या किड्यामुळेच आपण आज टिकून आहोत. मित्रांनो, आठ थर लावले आहेत. आता विषय झाला की जास्तीत जास्त किती लावले आहेत. मला आठवतंय काळा चौकीला आपण नववा थर बसवला होता आणि तुम्हाला माहित नसेल पण तेव्हा असं झालं की लाईव्ह रिले चालू होतं, अनाउन्समेंट झाली की नववा थर बसला आणि तिथे लाईव्ह रिले बंद झाला आणि पुढे काय झालं हे कोणालाच कळेना. पूर्ण विभागामध्ये बवाल. यंग उमरखाडीने नऊ थर लावले. खूप इच्छा आहे मित्रांनो ती आता बवाल नको, ह्या वर्षी आपल्याला नऊ थर लावायचेच आहेत. तुम्ही फक्त आणि फक्त प्रॅक्टिसवर लक्ष द्या, बाकीच्या कुठल्याही कोणत्याही गोष्टीचा विचार करू नका. तुम्ही इथे पाहत असाल आम्ही सर्व वेगवेगळ्या पक्षाची लोक आहोत आणि तुमच्या पाठीशी उभे आहोत, तर त्याच्यामुळे तुम्हाला त्याचं काही बाकीचं की आमचं ट्रकचं कसं होईल, आमचं जेवणाचं कसं होईल, प्रॅक्टिसचं कसं होईल, याचा तुम्हाला काहीही विचार करण्याची गरज नाही. जोरदार प्रॅक्टिस करा. गावदेव महाराजांच्या कृपेने, जागेवाल्या महाराजांच्या कृपेने, उमरखाडीचा राजा आपल्या पाठीशी उभा आहे, या सर्वांच्या कृपेने आपण यावर्षी नऊ थर लावूया आणि आपल्या
झालेला आहे. सर्वांनी पाया पडून घ्या आणि मैदानाला सुद्धा नमस्कार करून सरावाला सुरुवात करायची आहे. पटापट सर्वांनी नमस्कार करायचा आहे. सर्व बालगोपाळांनी पुढे यायचं आहे. आनंद.
हॅलो, दादा ती रचना करून घे, पाया पडून झालं की लगेच फळ लावूया. आलेल्या सर्व पाहुण्यांचे, मित्रमंडळींचे पोलीस स्टेशन स्वागत करतो आणि आजचा कार्यक्रम हा आपल्या आशीर्वादाने आपल्या कृपेमुळे हा अतिशय सुंदर प्रारंभ होतोय. धन्यवाद सगळ्यांचे, खूप खूप आभार. आपला हा कार्यक्रम असाच आपल्या सर्व मान्यवरांच्या ज्येष्ठ ज्येष्ठांच्या आशीर्वादाने जोरदार होऊ दे आणि सराव सुद्धा आपल्याला जोरदार करायचे आहे. कृपा जरा पटापट पटापट पाया पडा, सरावाला आपल्याला सुरुवात करायची आहे. सर्व मान्यवरांनी आता त्या मान्यवर मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आपला श्रीफळ यंग उमरखाडी Govinda पथकाचे ज्येष्ठ बाळगोपाळ ठाण्यावरून आलेले आहेत दिगंबर चव्हाण, त्यांच्या सहर्ष स्वागत. ते माझ्या अध्यक्षांबरोबर पुढील प्लॅनिंग करतायत.
तर प्रॅक्टिसचा पहिला दिवस आहे आज आणि वॉर्मअप चालू आहे. अ, सगळे बाळगोपाल जे की सगळे एक्सरसाइज तर करत असतात वर्षभर, पण ग्राउंडवरती आल्यानंतर जी आपली कर्मभूमी आहे यंग उमरखाडी क्रीडा मंडळाची, ती तो वॉर्मअप चालू आहे. आणि प्रत्येक गोविंदा या दिवसाची वाट बघत असतो. तो आज दिवस आलेला आहे, आपल्या पहिला दिवस आपल्या म्हणजे प्रॅक्टिसचा. छोटे छोटे बाळगोपाळ पण प्रॅक्टिस करतात मस्तपैकी. शॉर्ट एक दहा मिनिटाचा वॉर्मअप असेल. फिटनेस हे गोविंदा म्हणजे फिटनेस हवाच.
ए जितू ये ना पुढे.
आत्ताच अ, पूजा झाली आहे मैदानाची आणि अ, अ, गजर पण झाला आहे आपल्या मैदानाला. बापदेव महाराजांना आवाज पण दिलेला आहे आणि आत्ताच दोन मिनिटानंतर प्रॅक्टिस चालू होईल. प्रॅक्टिसचा पहिला दिवस आहे. पाच ते सहा थर लावू आम्ही. बेसिकली प्रॅक्टिस ह्याच्यासाठी असते की अ, प्रत्येक जण म्हणजे गोविंदापर्यंत सगळेजण एकदम रेडी राहू. आता तुम्ही बघत आता माझ्या मागे प्रत्येक जण एकेकाला घेऊन असं चालायची प्रॅक्टिस. ही आमची जुनी प्रॅक्टिस आहे. नेहमी आम्ही अशी सगळ्यात बाळगोपाळांना घेऊन प्रॅक्टिस करत असतो, जेणेकरून लास्टच्या दिवशी गोविंदा दिवशी आपल्याला अ, काय इंजरी नको होऊ दे, प्रॅक्टिस चांगली झाली पाहिजे यावर्षी.
एवढी हिंमत आहे काय, आहे का हिंमत? आज म्हणतो आम्ही सभासद असून पण काम करतो. तुमच्यात आहे हिंमत सभासद बनून काम करायची?
प्रॅक्टिस मेक मॅन परफेक्ट, त्याच्यानुसार प्रॅक्टिस ही झालीच पाहिजे.
हात वर.
चल चला तीनवाले या. सर्वांचे आवाज कमी. अक्षय, अक्षय, मी बोलतो, अक्षय बोलतोय, मी मी बोलतो ना अक्षय. सर्वांजवळ या. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस.
दादा जय गणेश.
जय गणेश.
दादा, आज Gurupornima आहे आणि आपला यंग उमरखाडी Govinda पथकाचा सराव आज आपल्या सुरू झालेला आहे. सर्वप्रथम दादा, मंडळाची आपले म्हणजे यंग उमरखाडी Govinda पथकाची स्थापना, त्याची हिस्ट्री थोडीशी दादा आपल्याकडनं माहीत पडेल तर.
मित्रांनो नमस्कार. एकोणीसशे चौऱ्याण्णव साली आपल्या पथकाची स्थापना झाली आणि सुरुवातीला पाच थर लावून आम्ही सुरुवात केली होती. त्यानंतर तो डोलारा वाढत गेला, सहा थर, सात थर, आठ थर. दोन हजार सहा साली प्रथमतः आपण आठ थर लावलेले आहेत आणि त्यानंतर नऊचा सुद्धा प्रयत्न थोडक्यासाठी हुकला होता. आपले अध्यक्ष जे यंदाचे आहेत ते नऊ थराचे चार इक्क्याचा प्रयत्न त्यांनी केला होता, पण असो देवाची इच्छा, नऊ थराचा प्रयत्न पुढे पण करणार आहोत आणि अशा प्रकारे आपण यंग उमरखाडी मंडळ आतापर्यंत वाटचाल आणि प्रवास करतो.
एक नंबर सर, खूप आनंद झाला ऐकून. सर, यंदा प्रत्येक Govinda म्हणजे ऑलमोस्ट दोनशे अडीचशे गोविंदे हे प्रो गोविंदासाठी प्रॅक्टिस चालू केलेली आहे. आपली यंग उमरखाडी Govinda पथकाची थोडी प्रॅक्टिस लेट चालू झाली आहे, काय सांगणार त्याबद्दल सर तुम्ही?
प्रथमतः सर्व जे प्रो गोविंदासाठी प्रॅक्टिस करतात त्यांना शुभेच्छा. त्यांनी चांगला सराव होऊन प्रो गोविंदाचं पारितोषिक त्यांना मिळावं ही सुद्धा मी ईश्वरचरणी प्रार्थना करेन. मात्र आम्ही प्रो गोविंदाला समोर कन्सेप्ट ठेवत नाहीये सध्या तरी. आमचा मुख्य आणि मुख्य हेतू आहे तो म्हणजे नऊ थर लावायचा आहे. आमचा जो स्वप्न आहे नऊ थराचा तो पूर्ण करायचा आहे. प्रो Govinda अजूनही आम्ही आमच्या कन्सेप्टमध्ये घेतलेला आहे.
Yes sir. Sir, young Umarkhadi Govinda पथकाची एक हिस्ट्री आहे. सराव जो म्हणजे प्रॅक्टिस होतात मुंबईमध्ये, प्रत्येक Govinda प्रॅक्टिस करतो, पण त्यांची इच्छा असते की यंग उमरखाडी जो ग्राउंड आहे त्याच्यावरती येऊन एकदा सराव दाखवायला, जो नारळ पौर्णिमेच्या दिवशी असतो, त्याबद्दल सर तुम्ही काय सांगता?
मित्रांनो, हा जो ग्राउंड आहे हा ग्राउंडचं महत्व असं आहे की इथे पहिले जंगल होतं आणि हे जंगल तोडून आपल्या कार्यकर्त्यांनी, मंडळाच्या सभासदांनी, कार्यकर्त्यांनी स्वतः अंग मेहनत घेतलेली आहे, घाम वाहिलेला आहे, हा मैदान तयार केला आणि इथे कबड्डी या बेसिक खेळांनी जो मातीतला खेळ आहे त्यातून सुरुवात झाली, मग आपला पथक चालू झाला. असं करून इथे जो अट्रॅक्शन आहे, इथे क्रिकेट खेळला जातं, कबड्डी, Govinda सर्व सण साजरे करतो आपण. आणि इथे जो अट्रॅक्शन आहे, मुले येतात, एकत्र येतात, आपल्या मराठी खेळ खेळत आहेत, आपल्या मातीतले खेळ खेळतात आणि एकत्र ह्या मैदानाच्या नावाने एकत्र येत आहेत आणि जेणेकरून इतर गोविंदा पण आकर्षितच होतात. कारण गोविंदा पथकात नाईन्टीन फोरला चालू झालेला आहे. त्याच्यानंतर जो प्रवास आहे तो प्रवास अख्ख्या मुंबईला माहिती आहे. संघर्षाची हंडी फोडली होती आपण, त्यानंतर आपण हावरे साहेबांची हंडी फोडली होती. जसं मोठा प्रवास आहे आपला, त्या प्रवासाची माहिती सर्वांनाच असते आणि तो सराव बघण्यासाठी की यंग उमरखाडी इथपर्यंत कसं पोहोचतंय ते बघण्यासाठी लोक इथे उपस्थित आहेत.
यंग उमरखाडीचा एक नारळ पौर्णिमेचा उत्सव असतो सर, त्याबद्दल थोडंसं सांगा.
अं, मित्रांनो, अं, दोन मिनिटच घेईन मी फक्त, कारण सर्वांची इच्छा, आमच्या सर्व बाळगोपाळांची इच्छा होती की आपण गोविंदाच्या दिवशी बाहेर जातो फोडायला, आपल्याला सण एन्जॉय करायला मिळत नाही, तिथे आपण कॉम्पिटिशन करत असतो, मेहनत करत असतो, थर लावण्यासाठी आटापिटा करत असतो. मात्र तो एक कन्सेप्ट आला, जर चोर गोविंदाच्या दिवशी आम्ही ठरवलं होतं की हा महाराष्ट्रात प्रथमतः यंग उमरखाडीने घेतला. महाराष्ट्रात, मी तर भारतात म्हणेन, वावगं होणार नाही, कारण असं कधीच कन्सेप्ट झाला नव्हता की नारळी पौर्णिमेच्या दिवशी इतर म्हणजे जे गोविंदा पथकांना
बाहेरचे जे जे सराव जे चालू होतात ते यंग उमरखाडीला बघून ते चालू झालेलं आहे, जो festival जो सांगायचा.
yes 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 तो नारळी पौर्णिमा उत्सव आहे ना, हा यंग उमरखाडीला बघून सर्वांनी चालू केलेला आहे. यंग उमरखाडीने चालू केला आणि त्याचा उद्दिष्ट एकच होता की रंगीत तालीम, गोविंदांची रंगीत तालीम झाली पाहिजे.
ओके,
सरावाची रंगीत तालीम ही नारळी पौर्णिमेच्या दिवशी होते. मोठमोठे गोविंदा पथक येतात आणि त्यांना देखील माहिती पडतं की मी कितपत आमचा सराव झालेला आहे, कारण आम्ही एक प्लॅटफॉर्म त्यांना उपलब्ध करून दिला आहे. त्या दिवशी उत्सवाच्या सोबत एक प्लॅटफॉर्म आहे, सेफ्टी असते आणि एक उत्सव साजरा केला जातो. आणि त्या दिवशी आमचे कार्यकर्ते ही सुरक्षा कडे करून सरावात असतातच मग्न, पण त्यांना सुद्धा मदत करत असतात, जेणेकरून हा सण सर्वांचा मिळून साजरा केला जातो आणि सर्वांना संधी दिली जाते.
क्या बात आहे सर. सर, माझे सगळे युट्यूबर्स आणि माझे सगळे गोविंदा पथक जे बघतात आहेत, जे गोविंदा बघतात बाहेरचे, सगळ्यांना सगळ्यांना आपल्या गोविंदा पथकासाठी इन्व्हाइट तुम्ही करा, जेणेकरून ते लोक थराला नाही तर धरायला तरी येतील.
मित्रांनो, प्रथमतः मी तुम्हाला नारळी पौर्णिमोत्सवासाठी इन्व्हाइट करेन. नारळी पौर्णिमोत्सवाला सर्व गोविंदा पथकांनी सहभागी व्हा. मोठा उत्सव आपण साजरा करतो आणि आपण आपली संस्कृती आहे, हिंदू धर्माची संस्कृती आहे, ती साजरी करतो आपण गोविंदाच्या माध्यमातून. आणि मित्रांनो, यंग उमरखाडीचा सराव आजपासून चालू झालेला आहे. मी सर्वांना विनंती करतोय, तुम्ही थराला नाही तरी धरायला तरी या, कारण हा खेळ खांद्याला खांदा लावून चालायचा आहे आणि तो मराठी माणसाची ओळख आहे. आणि तो खेळ खेळण्यासाठी आपण सर्वांनी येऊन बापदेव क्रीडांगणात निश्चित हजर व्हा आणि आम्ही सर्वजण आपले मन मोकळ्यापणाने स्वागत करू.
धन्यवाद कल्लू सर, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद तुषार.
तर माझा ब्लॉग मी आज तिथे एंड करतो. सगळ्यांना माझ्याकडून पुन्हा एकदा गुरुपौर्णिमाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर कसं वाटलं माझा ब्लॉग नक्की कमेंटमध्ये सांगा. तुर्तास सांगतो, जय हिंद, जय महाराष्ट्र.